महाराष्ट्रात विविध ठिकाणी आज मतदान सुरू असतानाच बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा आज मतदान सुरू आहे. हेच मतदान सुरू असताना इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार तथा सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री दत्ता मामा भरणे यांनी चक्क मतदारांना शिवीगाळ करणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आमदार दत्ता मामा भरणे हे मतदारांना दमदाटीसोबत चक्क मतदारांना शिवीगाळ करत असल्याने सर्वत्र दत्ता मामा भरणे यांना सोशल मीडियावर प्रचंड विरोध करण्यात येत आहे. याबाबत लोकप्रहार न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमदार दत्ता मामा भरणे यांना फोन केले असता ते कोणताही प्रतिसाद देत नाही. सदर व्हिडिओबद्दल लोकप्रहार न्यूज कोणतीही पुष्टी करत नाही.
इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जातील झक मार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झक मार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको.
काय
काय लय
सापडला तुला तुला हो झक
नाही काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही.
मारायच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलो?
मारायच्या का झक मार, तुला लाज कधी वाटत हराम करतो तू लय मोठा वेळ
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला. मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय एवढं
झक मारीच्या
ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार, तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हराम कर.
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात. तो काहीतरी
मला दर्शन मला करू नको, तू अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानेच.
हो बरोबर आहे. ए वर त्या मावर बस बस तू माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कोण सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेतावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय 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 झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय हाय? हा, ह्याच्या दहा वेळा मामाच्या दारात जायचा मामा.
पाचशे चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला? ना आमच्या मामाला विरोध चालतो
आपण काय बोललो तिथं?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तू, जातो जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा.
जाऊ दे विशेष.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग काय गप म्हणजे. हा काय गब्बरच्या म्हणजे काय मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
श्रे गबर बोल, त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो?
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल. तुला सांगतो तुला सांगतो कोण तुझ्या कोण येणार नाही. हराम करते बारामध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटो
झकमारीच्या. ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडे?
ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात
हरामखोर सावंत. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गाव करा तुम्ही पण गावात
नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार्क दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी कोण
तू का
ग बाई माधव
काय करतंय तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे? जा जाय खाली इकडे इकडे ते तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला इरूत चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोदी करतोय. हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला इरूत चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो सर. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही. मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला?